सगळ्यांना मनापासून नमस्कार करतो आणि ऋण व्यक्त करतो की आपण एवढ्या मोठ्या संख्येने या जाहीर सभेसाठी मला आशीर्वाद देण्यासाठी आलात, त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि आपल्या सगळ्यांना नतमस्तक होऊन प्रणाम सुद्धा करतो. वीस तारखेला महाराष्ट्राच्या विधानसभेची निवडणूक आहे. शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, शरदचंद्रजी पवार आणि काँग्रेस पक्षाचा महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून मी आपल्या समोर आहे. या निवडणुकीच्या माध्यमातून महाविकास आघाडीचे आपण सगळेजण दिवस आणि रात्र मला उमेदवार म्हणून निवडून देण्यासाठी आपण मेहनत घेतात आणि त्याचबरोबर या आपल्या सगळ्यांच्या बरोबरीनं आपले सगळे नेते हे व्यासपीठावर बसलेले हेही आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आणि आपल्याला सगळ्यांना या निवडणुकीसाठी सामोरं जाताना कशा पद्धतीनं जायला पाहिजे यासाठी सगळीकडे फिरतायत. मला आज या सगळ्या प्रवासामध्ये माझा या गावातला पंधरा वर्षापूर्वीचा, वीस वर्षापूर्वीचा राजकारणातला प्रवास आठवतोय. दोन हजार साली मी माझं कॉलेज कंप्लीट केलं आणि ग्रामपंचायतमध्ये ची निवडणूक लागली आणि ग्रामपंचायत निवडणुकीत निवडून आलो. त्यावेळी राजकारणातलं काही समजत नव्हतं, पण माझ्या सगळ्या तरुण सहकाऱ्यांनी आणि माझ्यावर प्रेम करणाऱ्या सगळ्यांनी त्या निवडणुकीमध्ये मला विजयी केलं आणि पहिल्यांदा राजकारणात जाण्याची संधी दिली. आज पंधरा वर्षानंतर तीच मंडळी आजही त्याच प्रेमानं माझ्यासोबत आहेत, पाठीशी आहेत. हे शेठ आजच्या या उपस्थितीवरून दिसतंय. आणि मगाशी तुम्ही म्हणालात की आपण आपल्या आयुष्यामध्ये सार्वजनिक जीवनामध्ये काय कमवलं, याचं उत्तर ज्यावेळी अशी माणसं जमतात त्यावेळी लक्षात येतं की ही आपली कमाई आहे आणि म्हणून आपण आपल्या सार्वजनिक आयुष्यामध्ये यशस्वी आहोत. पंधरा वर्षाच्या कार्यकर्त्यां पंधरा वर्षाच्या राजकीय प्रवासामध्ये जे जे काही करता येईल ते ते मी माझ्या करण्याचा प्रयत्न मी माझ्या गावासाठी आणि लोकांसाठी करत आलो. भरभरून लोकांनी प्रेम दिलं, गावानं प्रेम दिलं आणि त्याच माध्यमातून आजपर्यंतचा सगळ्या क्षेत्रातला प्रवासी उंचावत गेला. राजकीय क्षेत्राबरोबर व्यावसायिक क्षेत्रातही या गावची आमची ग्रामदेवताच्या सुकाईच्या आशीर्वादाने आणि या सगळ्या लोकांच्या पाठबळामुळे व्यवसायामध्ये यशस्वी झालो आणि सामाजिक क्षेत्रातही यशस्वी झालो. अनेक ज्येष्ठ मंडळी ज्यांनी मला घडवलं ही सगळी मंडळी माझ्यासमोर पुढे बसलेली आहेत. आज या सगळ्या मंडळींनी विचार दिला, मला पुढे जाण्यासाठी बळ दिलं, मार्गदर्शन केलं, म्हणून आजपर्यंत इथपर्यंत आलो.
शेठ, आपल्याला आठवत असेल दोन हजार मागची दोन हजार सतराची पंचायत समितीची निवडणूक होती, आपण पालकमंत्री होतात. काल काल त्यावेळेला तुमच्या मागणे फिरणारे आज आपल्याकडे नाही आहेत, पण त्यावेळी त्यांना तुम्ही उमेदवारी दिल्यानंतर मला स्वतः बोलवून घेतलं आणि सांगितलं, प्रशांत तू चिंता करू नकोस, तुझ्या उमेदवारासाठी उमेदवारीसाठी मी तुझ्या पाठीशी उभा आहे. कारण तो माझा हक्क होता. त्यावेळेला कार्यकर्त्यांची मागणी होती. आज जे विद्यमान आमदार आहेत त्यांच्याकडे माझे कार्यकर्ते जाऊन आले, आज जे आमचे इथले नेते आहेत त्यांच्याकडे आमचे सगळे कार्यकर्ते जाऊन आले, पण त्या सगळ्यांनी कोणी आश्वस्त केलं नाही. पण शेठनी मला सांगितलं, तू चिंता करायचं कारण नाही, मी तुझ्या पाठीमागे तुझ्या उमेदवारासाठी खंबीर आहे आणि उमेदवारी तुलाच मिळणार, कारण तो तुझा अधिकार आहे. पण दुर्दैवानं ज्या वेळेला माझी उमेदवारी त्यांना देता आली नाही त्यावेळी सुद्धा मला बोलून सांगितलं, प्रशांत माझा नाईलाज झाला, मला वरून फोन आलाय आणि मला तुला उमेदवारी देता येत नाही, पण मला त्याची खंत आहे. त्यावेळेला मला शेठचे व्यक्तिमत्व काय आहे आणि कार्यकर्ते कसे घडवायचे, कार्यकर्त्याला कशा पद्धतीनं सांभाळायचं आणि कार्यकर्त्याला कशा पद्धतीनं जपायचं हे मी त्यावेळेला शेठच्या त्या स्वभावातनं बघितलं. त्या अगोदर मी शेठच्या फारशा संपर्कात कधीही नव्हतो. ते पहिल्या वेळेला आमदार झाले त्यावेळी मी कॉलेजला होतो आणि मी त्यावेळी शिवसेनेचा शाखा प्रमुख होतो. त्यावेळेला आम्ही शेठसाठी सगळीकडे काम करत होतो. पण त्यानंतर कॉलेज कंप्लीट झालं आणि माझा राजकारणातला प्रवास, मी ग्रामपंचायतला निवडून आलो आणि माझा प्रवास बदलला. पण शेठ नक्की त्यावेळेला जे घडलं त्यावेळेचं तुम्हालाही दुःख मला मी तुमच्या चेहऱ्यावर पाहिलं होतं, पण नियती बरोबर न्याय करते. त्यावेळी मला पंचायत समितीचं तिकीट नाकारलं, त्यानंतर मी माझ्या सहकाऱ्यांबरोबर अपक्ष निवडणूक लढवली आणि निवडणुकीत पराभव झाल्यानंतर सुद्धा ज्या पक्षाच्या विरोधात आपण लढलो त्या पक्षाच्या विरोधात विरोधात आपले कार्यकर्ते लढले, त्या कार्यकर्त्याला वाऱ्यावर सोडायचं नाही म्हणून पुन्हा मी माझ्या मूळ पक्षात गेलो नाही, तिथंच थांबलो. आणि मग त्यानंतर काही दिवसांनी काँग्रेसचा प्रवास सुरू झाला. रमेशभाईंनी मला तालुका अध्यक्ष केलं आणि मी काँग्रेस पक्षामध्ये राहिलो. आज त्या गोष्टीला पाच वर्ष पूर्ण होत असताना परिस्थिती बदलली. जे इकडं होते ते तिकडं गेले आणि आदरणीय पवार साहेबांनी असेल, रमेशभाईंनी असेल, पुन्हा पक्षात बोलावलं आणि आज आमदारकीची उमेदवारी दिली. साहेब नीती अशा पद्धतीने न्याय देत असतो. आज मी त्यांच्यासमोर लढायला आहे.
त्यावेळी आमच्या माझ्या जनतेच्या माझ्या सगळ्यांच्या मनातला जो अपेक्षा होती त्या अपेक्षेची पूर्तता आज नीती अशा पद्धतीने करते आहे आणि त्यासाठी आज आपण आशीर्वाद द्यायला आलात, हे माझ्यासाठी आणि माझ्या इथल्या लोकांसाठी खूप मोठं भाग्याचं काम आहे असं मी स्वतःला समजतो. मी भाग्यवान आहे सेठ की त्यावेळची सहल आज तुम्ही या ठिकाणी येताय आणि तुमच्यासाठी आज एवढ्या मोठ्या संख्येनं सगळेजण उपस्थित राहून तुमच्या स्वागताला येताय की त्या पाच वर्षातल्या कार्यकर्त्यांची खंत आज तुमच्या रूपाने दाखवण्यासाठी सगळी मंडळी जमलेली आहेत. मित्रांनो, हे जरी असलं तरी या गावानं आपल्याला भरपूर काही दिलंय. आज जे टीका करणार आहेत त्यांना टीका करू देत, तुम्ही सहकारी मंडळी चिडून जाऊ नका, कारण या सगळ्यांचा चेहरा आणि मुखवटा आज लोकांना कळलेला आहे. गेल्या वीस वर्षात हे कशा पद्धतीने एकमेकाबरोबर लढत होते आणि आपण त्यांच्या पाठीशी कसं जात होतो हे तुम्हा आम्हा सगळ्यांना कळलेलं आहे. ज्यावेळी कठीण परिस्थिती येते, वाईट काळ येते, त्यावेळी आपला कोण हे आपल्याला त्यावेळी कळतं. आज सुद्धा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना फुटल्यानंतर, पवार साहेबांचा पक्ष फुटल्यानंतर खऱ्या अर्थानं पक्षासाठी पाठीमागं असणारा प्रामाणिक कार्यकर्ता कोण हे जसं आज दिसतंय तसंच आज या मंडळींचा चेहराही आपल्या सगळ्यांना दिसतोय. अरे खेरडीतल्या माणसाला उमेदवारी मिळाल्यानंतर आपण सगळेजण गेल्या पंचवीस वर्षात एकत्र झालात नाही, ते आज सगळे एकत्र झालात, एका व्यासपीठावरती ते आलात. कालपर्यंत आपण एकमेकांचे चेहरेही बघत नव्हता आणि आज आपण उमेदवारीची पत्रकं वाटायला घरोघर फिरताय. लोक साथ देत नाहीत, शेठ सोडून द्या, पण परिस्थिती अशी आहे की यांच्या बाजूने गेला की तो चांगला, यांना काही मिळालं नाही की मग तो वाईट, आणि मग त्याच्या विरोधात आपल्याला जे काही बड बोलायचं ते बोलायचं. ही परिस्थिती आता लोकांच्या लक्षात आलेली आहे. ठीक आहे, त्यांना काय बोलायचं ते तेवीस तारखेपर्यंत बोलू देत, कारण त्यांचा फार मोठा विकास त्यांचाच झालेला आहे. त्यामुळे ते ओरडणार, आपल्यावर टीका करणार, पण आपण काय गडबडून जाण्याची गरज नाही. आमचं एक आहे व्यक्तिमत्व, आमचा आमचा एक नेता आहे, तो एवढा ओरडतो, मी कधी कधी त्याला सांगतो की बाबा एवढा मोठ्यानं ओरडू नकोस, कुठंतरी पुन्हा श्वास अडकायचा तुझा, किती बोलशील म्हणलं, तू विकास केलायस ना, म्हणलं विकास केला असेल तू विकासाचं सांग ना, तुझ्या नेत्याचा विकास तू सांग, बाकीच्या बाबतीत म्हणलं तू कशासाठी ओरडत बसतोयस. आणि ह्या पद्धतीनं जे चाललंय.